कळंब इथं जागेच्या वादातून एका शेतकऱ्याची त्याच्या चुलत भाच्यानेच दगडाने ठेचून निर्घृण हत्या केली. ही खळबळजनक घटना कळंब तालुक्यातील नांझा शिवारात 11 नोव्हेंबरच्या रात्री घडली. या घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. रामकृष्ण डबकर असे निघृण हत्या झालेल्या शेतकऱ्याचं नाव आहे, तर सुनील मेश्राम असे त्याच्या मारेकरी चुलत भाच्याचे नाव आहे. सुमारे 15 वर्षापूर्वी शेतकरी रामकृष्ण याने सुनीलच्या कुटुंबियांना वास्तव्यासाठी जागा दिली होती. तेव्हापासून त्याचे कुटुंबीय त्याच जागेवर वास्तव्याला आहे. दरम्यान काही महिन्यापूर्वी त्याने ही जागा सुनीलला रिकामी करून मागितली. तेव्हा जागा रिकामी करून देण्यास मनाई करीत सुनीलने त्याच्याशी वाद घातला. त्यानंतर शेतकरी रामकृष्ण याने त्याच्याविरुद्ध पोलिसात तक्रार दिली. त्यानंतरही सुनील काही एक ऐकायला तयार नव्हता. तेव्हा शेतकरी रामकृष्ण याने त्याच्याविरुद्ध न्यायालयात खटला भरला. न्यायालयात पैसा आणि वेळ खर्च होत असल्याने सुनील हा नेहमीच शेतकरी रामकृष्ण याच्याशी भांडत असे. त्यातच अलीकडे सुनीलला शासनाचे घरकुल मंजूर झाले. पायव्याचे काम सुरू असताना शेतकरी रामकृष्ण आणि त्याच्या कुटुंबियांनी ती जागा आपली असल्याचा दावा करीत आक्षेप घेतला. त्यामुळं त्याचे घरकुलचे कामही रखडले. ही बाब सुनीलच्या चांगलीच जिव्हारी लागली. दरम्यान 11 नोव्हेंबरला सुनील हा मद्यधुंदीत होता. तेवढ्यात त्याला शेतकरी रामकृष्ण जागलीसाठी जाताना दिसला. तेव्हा त्याच्या मागे सुनीलही गेला. यावेळी त्याने पुन्हा जागेवरून त्याच्याशी वाद घातला. एवढेच नव्हे तर संतापाच्या भरात दगडाने ठेचून त्याचा खून देखील केला. ही बाब मंगळवार 12 नोव्हेंबरला सकाळी उघडकीस आल्यानंतर कुटुंबियांनी घटनास्थळी जात एकच आक्रोश केला. या घटनेची माहिती मिळताच कळंबचे ठाणेदार राजेश राठोड तेथे पथकासह पोहोचले. त्यांनी मृतदेहाची बारकाईने पाहणी करून पंचनामा केला. यावेळेस संबंधित आरोपीलाही बेड्या ठोकण्यात आल्या.